हा, ते मी पुण्यावरनं बोलतोय. आमचं एक मॅटर होतं, त्यासाठी मी युट्यूबला नंबर बघितलं, त्याच्यामुळे डायल केलं सर.
बरं बरं, बोला ना, काय विषय?
हा सर, असं आहे की माझी मुलगी आहे ना, कमसे कम आठ वर्ष झाले ते सोडून दिले त्यांचा नवरा. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही कंप्लेंट टाकली त्याची चारशे अठ्ठ्याण्णव आणि अं, ते पोटगीचे एक दावा केले एकशे पंचवीस.
बरं.
तर ते पोटगी केस आमच्याकडे झालं, पण ते ऍक्च्युली ते जे पुढचं जे पार्टी आहे ते पैसे काही देईना झाले अजिबात. वकिलाला लावला तर वकील म्हणतोय नोटीस काढतो, हे काढतो, आणि ते वॉरंट आम्हाला घेऊन जा म्हणतोय. चिखली नाही का इकडं चिखली साईडला राहतो तो, पुणे अं, मोरे वस्ती तिथं.
बरं बरं.
हा, ते अजिबातच काय पैसेही देईना झाले आणि मुलीलाही घेऊन जात नाही, काय नाही, उ- उलट आम्हाला ते दमदाटी देतोय.
बरं बरं, मुलीचं तुमचं लग्न झालंय का?
नाही सर, लग्न नाही केलं. केस चालू असल्यामुळे कुठं दिलं नाही, काय नाही. आता सध्या ते परिस्थिती असं आहे की ते मुली त्याला त्याच्याकडेच जाते म्हणून सांगते.
बरं बरं, मुली बोलते की मी त्यालाच राहीन असं बोलते का?
हा सर.
काय प्रेम प्रकरण वगैरे होतं का?
आणि नाही नाही, लग्न व्यवहार करून दिले सर. चार पाच लाख रुपये खर्च करून गावातच लग्न करून दिले. ते कामाला इकडे आले, पुण्याला आले. ते आमचं म्हणजे सोलापूरला राहते. सोलापूरच्या खाली अक्कलकोट आहे ना, स्वामी समर्थ.
हा.
हा सर, तिथून अं, तिथलंच आहे आम्ही. आम्ही इथं पोटासाठी आलोय पुण्यात कामाला.
अच्छा अच्छा, मग नेमकं आता मदत काय हवी, मी कुणासोबत बोलू?
अं, सर, आता सध्या आहे ना, जे आमचं जावई आहे त्याच्यासोबत बोला सर. दुसरा प्रश्न असा आहे की केस दाखल केल्यानंतर पोटगी चालू झाले, चालू होऊन अं, मला वाटते दीड वर्ष झाले. तर तो वीसच हजार रुपये जमा केलं होतं वकिलांनी, वीसच हजार रुपये दिलं, बाकीचे पैसे जमा नाही करते. मी जमा नाही करत आणि काय नाही करत, तुम्हाला का- जे काय करायचे ते कायद्यानं करू शकता, असं तो जावई म्हणतोय.
बरं बरं, आणि हे पोटगी किती म्हणजे रुपये हे झालेले तुमचं?
अठरा अठराशे महिना, अठराशे रुपये सर.
अठराशे रुपये महिना.
हा.
किती वर्षासाठी?
आता हे जवळजवळ सात वर्ष झाले सर. सात वर्षाची पोटगी आहे त्याच्याकडे, त्याच्यामध्ये फक्त वीसच हजार रुपये भेटले आम्हाला.
अच्छा अच्छा,
हा.
असा विषय आहे का?
हा सर.
तुमच्या जावयासोबत बोलू का मी?
हा, ते जावईचे नंबर आता मी एक दोन मिनिटांनी देऊ का सर? आता त्याचा नंबर नाही ना माझ्याकडे.
बरं बरं, मॅसेज करा मग या नंबरवरती मॅसेज करा हा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे सर, ओके.
मॅसेज करा आणि तुमच्या मुलीचं आणि तुमच्या जावयाचं नाव मॅसेज करा हा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हं, चालेल चालेल, करू मदत हा.
हो, ओके.
करा मॅसेज, नाव आणि नंबर मॅसेज करा हा.
ओके ओके सर, धन्यवाद.
हं.